मोहोळचे माजी आमदार राजन पाटील, यशवंत माने, दक्षिण सोलापूरचे माजी आमदार दिलीप माने व माढ्याचे माजी आमदार बबनदादा शिंदे हे चारही बडे नेते भाजपने गळाला लावलेत. या चारही माजी आमदारांचा भाजप प्रवेश जवळजवळ निश्चित झालाय. पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या नेतृत्वात भाजपने सोलापूर जिल्ह्यात ऑपरेशन लोटसला सुरुवात केली आहे. त्याचाच भाग म्हणून सोलापूर जिल्ह्यातील मोठे प्रस्थ असलेले चार माजी आमदार भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचे खात्रीलायक वृत्त आहे. मोहोळचे राजन पाटील राष्ट्रवादी शरद पवार गटाचे निष्ठावंत समजले जात होते. मात्र शरद पवारांवर निष्ठा असूनही अनेक वर्ष ते सत्तेपासून लांब होते. राष्ट्रवादीमध्ये दोन गट पडल्यानंतर त्यांनी अजित पवारांना साथ दिली. मात्र अजित पवारांच्या राष्ट्रवादीनेही राजन पाटील यांचे विरोधक उमेश पाटील यांना जिल्ह्यामध्ये ताकद दिल्याने राजन पाटील गट नाराज होता. या नाराजीचा फायदा घेत भाजपने राजन पाटील यांना गळाला लावले आहे. त्यासोबतच मोहोळचे माजी आमदार यशवंत माने हे अजित पवार यांचे निष्ठावंत समजले जातात. मात्र झालेल्या विधानसभा निवडणुकीत पक्षातील लोकांकडूनच आपल्याला धोका झाल्याची त्यांची भावना आहे. त्यामुळे माने यांनीही सध्या भाजपचा रस्ता धरलाय. दक्षिण सोलापूरचे माजी आमदार दिलीप माने यांनीही हाती कमळ घेण्याचा निर्णय घेतलाय. माढ्याचे माजी आमदार बबनदादा शिंदे हे सध्या अमेरिकेत उपचार घेत आहेत. मात्र त्यांचे पुत्र रणजित शिंदे यांनी भाजपचा रस्ता धरलाय. काल रात्री या सर्वांची वर्षा बंगल्यावर देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत गुफ्तगू बैठक झाली. यामध्ये या चारही माजी आमदारांच्या भाजप प्रवेशाला फडणवीसांकडून ग्रीन सिग्नल मिळालाय. त्यामुळे दिवाळी आधी किंवा नंतर लवकरच या चार माजी आमदारांचा भाजप प्रवेशाचा सोहळा निश्चित होईल. चार माजी आमदारांसोबत जिल्ह्यातील अनेक राजकीय पक्षांचे पदाधिकारी हे सुद्धा भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती आहे. त्यामुळे आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये सोलापूर जिल्ह्यातील भाजपची ताकद वाढणार असून सोलापूरमध्ये महायुतीच्याच मित्रपक्ष असलेल्या अजित पवारांना भाजपने धक्का दिला असल्याचं चित्र आहे. AB Marathi news, Solapur.